माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो आणि भाविक भक्तांनो, माझ्या Param Bhakti Saar चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत Bhagavad Gita ही मराठीमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी सुरुवात करत आहे. अध्याय पाचवा, कर्म संन्यास योग. श्री गणेशाय नमः. जय गुरुदेव. कर्म संन्यास योग म्हणजेच कृष्ण भावना भावित कर्म. अर्जुन उवाच. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता या दोहोपैकी कोणते अधिक लाभप्रद आहे ते कृपया मला निश्चितपणे सांगाल का? तात्पर्य असे, भगवद्गीतेच्या या पाचव्या अध्यायामध्ये भगवंत सांगतात की भक्तिभावित कर्म हे शुष्क मानसिक तर्कवादापेक्षा अधिक चांगले आहे. भक्तिमार्ग हा शुष्क तर्कवादापेक्षा अधिक सोपा आहे, कारण भक्ती दिव्य स्वरूपी असल्यामुळे ती मनुष्याची कर्मबंधनातून मुक्तता करते. दुसऱ्या अध्यायात आत्म्याचे आणि त्यांच्या प्राकृत देहबंधनासंबंधी प्राथमिक स्वरूपाचे वर्णन केलेले आहे. बुद्धियोग किंवा भक्तीद्वारे या भौतिक बंधनातून कसे मुक्त व्हावे याचेही वर्णन त्या ठिकाणी करण्यात आले आहे. तिसऱ्या अध्यायात सांगण्यात आले आहे की ज्ञानी मनुष्याला कोणतेही कर्तव्य करावयाचे राहत नाही. आणि चौथ्या अध्यायात भगवंतांनी अर्जुनाला सांगितले की सर्व प्रकारच्या यज्ञकर्मांचे पर्यवसान शेवटी ज्ञानामध्येच होते. तरीही चौथ्या अध्यायाच्या शेवटी भगवंत अर्जुनाला ज्ञानयुक्त होऊन जागृत होण्याचा आणि युद्ध करण्याचा सल्ला देतात. म्हणून भक्तियुक्त कर्म आणि ज्ञानयुक्त अकर्म या दोहोवर एकाच वेळी जोर देऊन श्रीकृष्णांनी अर्जुनाला गोंधळात टाकले आणि त्याचा निश्चय डळमळीत केला. अर्जुनाला वाटते की ज्ञानयुक्त संन्यास म्हणजेच सर्व प्रकारच्या इंद्रियजन्य कर्माची समाप्ती करणे. परंतु जर एखादा भक्तिपूर्ण कर्म करीत असेल तर कर्माची परिसमाप्ती कशी होऊ शकेल? दुसऱ्या शब्दात सांगावयाचे झाल्यास त्याला वाटते की ज्ञानयुक्त संन्यास हा सर्व प्रकारच्या कर्मापासून मुक्त असला पाहिजे, कारण कर्म आणि संन्यास यांच्यात त्याला विसंगती दिसते. ज्ञानयुक्त कर्म बंधनकारक होत नाही आणि म्हणून ते कर्म अकर्माप्रमाणेच आहे हे त्याला समजलेले दिसत नाही. म्हणून आपण कर्म पूर्णपणे थांबवावे की ज्ञानयुक्त होऊन कर्म करावे या संबंधी अर्जुन पृच्छा करीत आहे. श्री भगवान उवाच. श्री भगवान म्हणाले, कर्माचा संन्यास आणि भक्तिभावित कर्म दोन्हीही मुक्ती देण्यास चांगले आहेत, परंतु दोहोपैकी भक्तियुक्त कर्म हे कर्मसन्यासापेक्षाही उत्तम आहे. तात्पर्य असे, सा सकाम कर्मे इंद्रिय तृप्तीसाठी केली जाणारी कर्मे आहेत, संसारिक बंधनास कारणीभूत होतात. जोपर्यंत मनुष्य शारीरिक सुखाचा दर्जा सुधारण्याच्या उद्देशाने कर्म करीत राहतो तोपर्यंत त्याला विविध कर्माच्या शरीरामध्ये निश्चितपणे देहांतर करावेच लागते. यामुळे त्याचे भौतिक बंधन सतत चालू असते. श्रीमद भागवतात या विधानाची पुष्टी पुढील प्रमाणे करण्यात आली आहे. लोक इंद्रिय तृप्ती करण्यासाठी वेडे झाले आहेत आणि त्यांना माहीत नाही की आपले दुःखमय वर्तमान शरीर म्हणजे आपल्या गतकाळातील सकाम कर्माचा परिणाम आहे. जरी हे शरीर तात्पुरते असले तरी ते मनुष्याला अनेक प्रकार क्लेश देतच असते. म्हणून इंद्रिय इंद्रिय तृप्त्यर्थ कर्म करणे योग्य नाही. जोपर्यंत मनुष्य आपल्या मूळ स्वरूपाबद्दल जिज्ञासा करीत नाही तोपर्यंत त्याचे जीवन असफलच समजले जाते. त्याला जोपर्यंत आपल्या मूळ स्वरूपाचे ज्ञान होत नाही तोपर्यंत इंद्रिय तृप्तीसाठी सकाम कर्म करावेच लागते आणि जोपर्यंत तो इंद्रिय तृप्तीच्या भावनेमध्येच रत आहे तोपर्यंत त्याला एका देहामधून दुसऱ्या देहामध्ये देहांतर करणे भागच असते. जरी मनुष्याचे मन सकाम कर्मामध्ये गुंतलेले असले आणि अज्ञानाने प्रभावित असले तरी त्याने श्री वासुदेवाच्या भक्तीविषयी आपले प्रेम विकसित केले पाहिजे. असे केल्यानेच त्याला भौतिक अस्तित्वाच्या बंधनातून मुक्त होण्याची संधी प्राप्त होऊ शकेल. यामुळे केवळ ज्ञान म्हणजेच आपण हे भौतिक शरीर नसून आत्मा आहोत मुक्ती प्राप्त करण्यासाठी पुरेसे नाही. आत्मस्तरावर कर्म करणे आवश्यक आहे, नाहीतर भवबंधनातून मुक्ती मिळू शकत नाही. परंतु कृष्ण भावनाभावित कर्म हे सकाम कर्माप्रमाणे नाही. पूर्ण ज्ञानयुक्त होऊन केलेल्या कर्माने वास्तविक ज्ञानप्राप्तीमध्ये प्रगती होते. कृष्ण भावनेशिवाय केवळ सकाम कर्मापासून संन्यास घेतल्याने बद्ध जीवाचे हृदय वास्तविकपणे शुद्ध होऊ शकत नाही. जोपर्यंत त्याचे हृदय शुद्ध होत नाही तोपर्यंत त्याला फलाश फलाशेनेच कर्म करावे लागते. परंतु कृष्ण भावनाभावित कर्म हे मनुष्याला आपोआपच सकाम कर्माच्या परिणामापासून मुक्त होण्यास सहाय्य करते, जेणेकरून त्याला पुन्हा भौतिक स्तरावर कर्म करावे लागत नाही. म्हणून कृष्ण भावनाभावित कर्म हे नेहमी कर्म संन्यासापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण कर्म संन्यासामध्ये पतन होण्याचा धोका असतो. श्रील रूप गोस्वामींनी आपल्या भक्तिरस सामृत सिंधूमध्ये सांगितल्याप्रमाणे कृष्ण भावनारहित संन्यास हा अपूर्णच असतो. मुक्ती प्राप्त करण्यासाठी उत्सुक असणारा मनुष्य भगवंताशी संबंधित वस्तूचा भौतिक समजून त्याग करतो तेव्हा त्याच्या वैराग्याला अपूर्ण वैराग्य म्हटले जाते. जेव्हा भगवंतच अस्तित्वातील प्रत्येक वस्तूचे स्वामी आहेत आणि मनुष्याने कोणत्याही गोष्टीवर आपल्या मालकीचा दावा करू नये हे ज्ञान एखाद्याला होते तेव्हाच त्याचे वैराग्य परिपूर्ण होऊ शकते. मनुष्याने जाणले पाहिजे की वस्तुतः कोणतीही वस्तू कोणत्याही आपल्या मालकीची नाही.
तर मग संन्यासाचा प्रश्न येतोच कुठे? जो मनुष्य जाणतो की सर्व काही श्रीकृष्णाच्या मालकीचे आहे, तो खऱ्या अर्थाने नेहमी संन्यासावस्थेतच स्थित आहे. ज्या अर्थी प्रत्येक गोष्ट श्रीकृष्णाची आहे, त्या अर्थी प्रत्येक गोष्टीचा उपयोग त्यांच्या सेवेमध्येच केला पाहिजे. कृष्ण भावनायुक्त असा हा कर्माचा परिपूर्ण प्रकार मायावादी पंथातील संन्याशांनी केलेल्या कृत्रिम संन्यासापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. हे महाबाहो अर्जुना, जो द्वेष करीत नाही तसेच आपल्या कर्मफलांची आकांक्षा करीत नाही तो नेहमी संन्याशीच असल्याचे जाणावे. सर्व प्रकारच्या द्वंद्वातून मुक्त असणारा असा मनुष्य सहजपणे भौतिक बंधन पार करतो आणि पूर्णपणे मुक्त होतो. तात्पर्य असे, जो पूर्णपणे कृष्ण भावना भावित आहे तो नेहमी संन्यासीच असतो, कारण त्याला आपल्या कर्मफलाचा द्वेषही वाटत नाही किंवा आपल्या कर्मफलाची आकांक्षाही नसते. भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये समर्पित असा हा संन्यासी परिपूर्ण ज्ञानी आहे, कारण त्याला श्रीकृष्णाशी संबंधित आपल्या मूळ स्वरूपस्थितीचे ज्ञान झालेले असते. तो पूर्णपणे जाणतो की श्रीकृष्ण पूर्ण आहेत आणि आपण त्यांचे अंश आहोत. हे ज्ञान परिपूर्ण आहे, कारण ते गुणात्मक दृष्ट्या आणि परिणाम परिणामात्मकदृष्ट्या बरोबर आहे. श्रीकृष्णाशी एकरूप होण्याची संकल्पना चुकीची आहे, कारण अंश हा पूर्णाशी कधीच बरोबरी करू शकत नाही. अंश हा गुणात्मकदृष्ट्या परंतु गुणात्मकदृष्ट्या एक परंतु परिमाणात्मकदृष्ट्या भिन्न आहे. हे ज्ञान योग्य आणि दिव्य असे आहे, कारण अशा ज्ञानामुळे आकांक्षा आणि शोक करण्यायोग्य काहीच कारण नसल्याने जीव स्वतःमध्येच पूर्णत्व प्राप्त करतो. त्याच्या मनामध्ये द्वंद्व मुळीच नसते, कारण तो जे काही करीत असतो ते सर्व श्रीकृष्णाप्रित्यर्थच करीत असतो. याप्रमाणे द्वंद्व स्थितीतून मुक्त असल्याने तो या प्राकृत जगात असूनही मुक्तच असतो. केवळ अज्ञानी लोकच भक्तियोग हा भौतिक जगताच्या विश्लेषणात्मक अध्ययनापासून भिन्न आहे असे म्हणतात. जे लोक वस्तुतः ज्ञानी आहेत ते म्हणतात की या दोन्ही मार्गापैकी कोणत्याही एका मार्गाचे चांगल्या रीतीने जो अनुसरण करतो त्याला दोन्ही मार्गाचे फळ प्राप्त होते. तात्पर्य असे आहे, भौतिक अस्तित्वाचा आत्मा शोधणे हे भौतिक जगताच्या विश्लेषणात्मक अध्ययनाचे ध्येय आहे. भौतिक जगताचा आत्मा म्हणजे श्रीविष्णू किंवा परमात्मा होय. भगवत भक्ती म्हणजेच परमात्म्याची सेवा होय. एका प्रक्रियेमध्ये वृक्षाच्या मुळाचा शोध घेतला जातो आणि दुसऱ्या प्रक्रियेमध्ये वृक्षाच्या मुळाला पाणी घातले जाते. सांख्य तत्वज्ञानाचा वास्तविक अभ्यासक भौतिक जगताचे मूळ म्हणजे श्रीविष्णूचा शोध घेतो आणि नंतर परिपूर्ण ज्ञानाने युक्त होऊन भगवत सेवेमध्ये संलग्न होतो. त्यामुळे तात्विक दृष्टी दोन्ही प्रक्रियामध्ये काहीच फरक नाही, कारण दोन्हीचे ध्येय श्री विष्णूच आहेत. ज्यांना अंतिम ध्येय ज्ञात नाही तेच म्हणतात की सांख्य आणि कर्मयोगाचे ध्येय एक नाही, परंतु जो ज्ञानी आहे तो या दोन्ही भिन्न प्रक्रियेचे ध्येय एकच असल्याचे जाणतो.
जो जाणतो की सांख्य योगाद्वारे योगाद्वारे प्राप्त होणारे स्थान भगवत भक्तीद्वारेही प्राप्त होऊ शकते आणि म्हणून जो सांख्ययोग्य आणि सांख्ययोग आणि भक्तियोगाला समान रूपामध्ये पाहतो तोच यथार्थपणे पाहणारा होय. तात्पर्य असे, तत्व संशोधनाचा वास्तविक हेतू जीवनाच्या परमध्येयाचा शोध घेणे हा आहे. जीवनाचे अंतिम ध्येय आत्मसाक्षात्कार असल्यामुळे दोन्ही प्रक्रियाच्या निष्कर्षात मुळीच भेद नाही. सांख्य तत्वज्ञानाद्वारे मनुष्य हा निष्कर्षाप्रत येतो की जीव हा भौतिक जगताचा अंश नसून परमात्म्याचा अंश आहे. परिणामी आत्म्याला भौतिक जगाशी काहीच कर्तव्य नाही, कारण त्याची सर्व कर्मे परमात्म्याशी संबंधित असली पाहिजेत. जेव्हा तो कृष्ण भावना परायण कर्म करीत असतो तेव्हा वास्तविकपणे तो आपल्या मूळ स्वरूप स्थितीमध्ये स्थित असतो. सांख्ययोग या पहिल्या प्रक्रियेमध्ये मनुष्याने भौतिक जगतापासून अनासक्त झाले पाहिजे आणि भक्तियोग या प्रक्रियेमध्ये मनुष्याने कृष्ण भावनाभावित कर्मामध्ये आसक्त झाले पाहिजे. वास्तविकपणे जरी वरकरणी एका प्रक्रियेमध्ये अनासक्ती आणि दुसऱ्या प्रक्रियेमध्ये आसक्ती दिसते तरी दोन्ही प्रक्रिया सारख्याच आहेत. प्रकृतीपासून अनासक्ती आणि श्रीकृष्णाप्रती आसक्ती या दोन्ही गोष्टी एकच आहेत. जो हे पाहतो तो सर्व गोष्टींना यथार्थ रूपामध्येच पाहतो. भगवत भक्तीमध्ये युक्त न होता केवळ सर्व कर्मापासून संन्यास घेतल्याने मनुष्य सुखी होऊ शकत नाही, परंतु भक्तीमध्ये युक्त असलेला मुनी व्यक्ती विनाविलंब ब्रह्माची प्राप्ती करतो. तात्पर्य असे, संन्यासाचे दोन प्रकार आहेत. मायावादी संन्यासी हे सांख्य तत्वज्ञानाचे अध्ययन करीत असतात, तर वैष्णव संन्यासी हे वेदांत सूत्रावरील यथार्थ भाष्य असणाऱ्या भागवत तत्वज्ञानाचे अध्ययन करीत असतात. मायावादी संन्यासी सुद्धा वेदांत सूत्राचेच अध्ययन करीत असतात, पण ते स्वतःच्या शंकराचार्य कृत शारीरिक भाषाचा उपयोग करतात. भागवतपंथी हे विद्यार्थी हे पांचरात्रिकी विधीनुसार भगवत भक्तीमध्ये युक्त असतात, म्हणून भगवत सेवेप्रित्यर्थ वैष्णव संन्यासी अनेक प्रकारच्या कर्मामध्ये संलग्न असतात. वैष्णव संन्याशांना भौतिक कार्याशी मुळीच देणेघेणे नसते आणि तरीही ते आपल्या भगवत भक्तीमध्ये विविध प्रकारची कार्ये करीत असतात. परंतु सांख्य वेदांत आणि तर्कवादाचे अध्ययन करण्यात मग्न असलेले मायावादी संन्यासी भगवत भक्तीचे आस्वादन करू शकत नाहीत. त्यांचे अध्ययन अत्यंत क्लिष्ट असल्या कारणाने ते कधी कधी ब्रह्मज्ञानाला कंटाळतात आणि याप्रमाणे ते योग्य ज्ञानाशिवाय श्रीमद भागवताचा आश्रय घेतात. यास्तव त्यांचे श्रीमद भागवताचे अध्ययनही कष्टप्रद होते. शुष्क तर्कवाद आणि कृत्रिम रीतीने केलेले निर्विशेषवादी भाष्य मायावादी संन्याशासाठी व्यर्थच असते.
भगवत भक्तीमध्ये संलग्न झालेले वैष्णव संन्यासी आपली दिव्य कर्तव्ये पार पाडण्यात आनंदी असतात आणि भगवत धामातील अंतिम प्रवेशाची प्रवेशाची त्यांना निश्चिती असते. मायावादी संन्याशाचे कधी कधी आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरून पतन होते आणि ते पुन्हा भौतिक स्वरूपाच्या परोपकारी आणि कल्याणकारी अशा कार्यामध्ये संलग्न होतात. म्हणून निष्कर्ष हाच आहे की कृष्ण भावनाबाधित कर्मामध्ये मग्न असलेले लोक हे ब्रह्म म्हणजे काय याची केवळ चर्चा करणाऱ्या मायावादी संन्याशापेक्षा श्रेष्ठ आहेत. मायावादी संन्यासी हे अनेकानेक जन्मानंतर कृष्ण भावनेमध्येच येतात. जो भक्तिपूर्ण कर्म करतो तो विशुद्ध आत्मा आहे आणि आपले मन व इंद्रिय संयमित करतो तो सर्वांना प्रिय असतो आणि सर्वजण त्याला प्रिय असतात. असा मनुष्य जरी कर्म करीत असला तरी तो कधीच बद्ध होत नाही. तात्पर्य असे, जो कृष्ण भावनेद्वारे मुक्तिपथावर असतो तो सर्व प्राणीमात्रांना प्रिय असतो आणि सर्व प्राणी मात्र त्याला प्रिय असतात. हे त्यांच्या कृष्ण भावनेमुळे शक्य होते. ज्याप्रमाणे वृक्षाची पाने आणि शाखा वृक्षापासून निराळ्या नसतात, त्याचप्रमाणे अशा मनुष्याला कोणताही जीव श्रीकृष्णापासून भिन्न आहे असे वाटणे शक्य नसते. तो योग्य रीतीने जाणतो की वृक्षाच्या मुळाशी पाणी घातल्याने ते पाणी सर्व शाखा आणि पानांना पुरवले जाते किंवा उदराला अन्नपुरवठा केल्याने अन्नापासून प्राप्त होणारी शक्ती आपोआपच संपूर्ण शरीराला पुरवली जाते. कृष्ण भावनायुक्त कर्म करणारा मनुष्य सर्वांचा सेवक असल्याने तो प्रत्येकाला प्रिय असतो आणि प्रत्येकजण त्यांच्या कर्मामुळे संतुष्ट असल्या कारणाने त्यांची भावना विशुद्ध असते. त्याची चेतना शुद्ध असल्यामुळे त्याचे मन पूर्णपणे संयमित असते. त्याचे मन संयमित असल्या कारणाने त्याची इंद्रिये सुद्धा संयमित असतात. त्याचे मन नेहमी श्रीकृष्णावर स्थिर असल्याने तो श्रीकृष्णापासून विचलित होण्यास कधीच होण्याची कधीच शक्यता नसते. तसेच तो आपली इंद्रिये भगवत सेवेव्यतिरिक्त इतरत्र कुठेही मग्न करण्याचाही संभव नसतो. श्रीकृष्णाशी संबंधित कथाशिवाय इतर काहीही ऐकणे, श्रीकृष्णांना अर्पण न केलेला असा कोणताही पदार्थ खाणे त्याला आवडत नाही आणि श्रीकृष्णाच्या ज्या ठिकाणी संबंध नाही अशा कोणत्याही ठिकाणी जाणे त्याला आवडत नाही. म्हणून त्याची इंद्रिये संयमित असतात. संयमित इंद्रिय असणारा मनुष्य कोणालाही दुखवू शकत नाही. एखादा विचारेल की युद्धामध्ये अर्जुन इतका आक्रमक का होता? तो कृष्ण भावनाभावित नव्हता का? अर्जुन हा केवळ वरकरणी आक्रमक होता. दुसऱ्या अध्यायामध्ये पूर्वीच वर्णिल्याप्रमाणे, कारण आत्म्याचा कधीच वध होऊ शकत नसल्यामुळे युद्धभूमीवर सर्व उपस्थित व्यक्ती शाश्वत काळासाठी स्वतंत्रच राहणार होते. म्हणून आध्यात्मिकदृष्ट्या कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये कोणाचाही वध झाला नव्हता, तर प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार केवळ त्यांची वस्त्रे बदलण्यात आली होती. म्हणून कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये युद्ध करणारा अर्जुन वस्तुतः मुळीच युद्ध करीत नव्हता, तर तो पूर्णपणे कृष्ण भावनाभावित होऊन श्रीकृष्णाच्या आज्ञेचे पालन करीत होता. असा मनुष्य कर्मबंधनात कधीही गुंतत नाही.
दिव्य भावनायुक्त मनुष्य जरी पाहत असला, ऐकत असला, स्पर्श करीत असला, वास घेत असला, खात असला, हालचाल करीत असला, झोपेत असला आणि श्वसन करीत असला तरी त्याला आपल्या ठाई नेहमी माहीत असते की वस्तुतः आपण काहीच करीत नाही. कारण बोलताना, उत्सर्जन करताना, स्वीकार करताना किंवा डोळ्यांची उघडझाप करताना तो नेहमी जाणतो की केवळ भौतिक इंद्रिये आपापल्या विषयामध्ये संलग्न आहेत आणि तो स्वतः त्यांच्यापासून अलिप्त आहे. तात्पर्य असे की कृष्ण भावनाभावित मनुष्याचे जीवन विशुद्ध असते आणि म्हणून तात्कालिक आणि दूरवर्ती अशा कर्ता, कर्म, अधिष्ठान, प्रयत्न, दैव या पाच कारणावर अवलंबून असणाऱ्या कर्माशी त्याला काहीच कर्तव्य नसते, कारण तो श्रीकृष्णाच्या दिव्य प्रेममय सेवेमध्ये युक्त असतो. जर तो आपल्या शरीर आणि इंद्रियाद्वारे कार्य करीत असल्याचे दिसले तरी त्याला आपल्या वास्तविक स्वरूपाची आध्यात्मिक सेवेची नेहमी जाणीव असते. भौतिक भावनेमध्ये इंद्रिये इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये मग्न असतात, परंतु कृष्ण भावनेमध्ये इंद्रिये श्रीकृष्णाची इंद्रिये संतुष्ट करण्यामध्ये मग्न असतात. म्हणून कृष्ण भावनाभावित मनुष्य जरी इंद्रियजन्य भौतिक कार्य करीत असल्याचे दिसला तरी तो सदैव मुक्तच असतो. पाहणे आणि ऐकणे हे ज्ञानेंद्रियाचे कार्य आहे, तर चालणे, बोलणे, उत्सर्जन करणे इत्यादी कर्म इंद्रियाचे कार्य आहे. कृष्ण भावनाभावित व्यक्ती इंद्रियाच्या कार्यापासून कधीच प्रभावित होत नाही. तो भगवत सेवेव्यतिरिक्त इतर कोणतेही कार्य करू शकत नाही, कारण तो जाणतो की आपण भगवंताचे नित्य दास आहोत. जो व्यक्ती कर्मफल भगवंतांना समर्पित करून आसक्ती न ठेवता आपले कर्म करतो तो कमलपत्र ज्याप्रमाणे पाण्याने स्पर्शले जात नाही त्याप्रमाणे पापकर्माने प्रभावित होत नाही. तात्पर्य असे या ठिकाणी ब्रह्मानी म्हणजेच कृष्ण भावना होय. भौतिक जगत म्हणजे तीन प्राकृतिक गुणाचे एकत्रित प्रकटीकरण होय आणि याला पारिभाषिक शब्दात प्रधान म्हटले जाते. भौतिक जगातील सर्व गोष्टी म्हणजे ब्रह्माची अभिव्यक्ती आहे आणि परिणाम किंवा कार्ये जरी भिन्न प्रकारे प्रकट झाली तरी ती कारणापासून अभिन्नच आहेत. ईशोपनिषदमध्ये सांगण्यात आले आहे की प्रत्येक गोष्ट ही परब्रह्म किंवा श्रीकृष्णाशी संबंधित आहे आणि म्हणूनच केवळ तेच प्रत्येक गोष्टीचे स्वामी आहेत. जो पूर्णतया जाणतो की सर्व गोष्टी श्रीकृष्णाच्या मालकीच्या आहेत व ते सर्व गोष्टीचे अधिपती आहेत आणि म्हणूनच सर्व गोष्टीचा भगवत सेवेमध्ये उपयोग केला पाहिजे, त्याला पुण्य अथवा पापमय कर्मफलाशी स्वाभाविकच काही कर्तव्य राहत नाही. विशिष्ट प्रकारचे कर्म करण्याकरता मनुष्याला भगवंताने प्रदान केलेल्या शरीराचाही कृष्ण भावनेमध्ये उपयोग करता येतो. ज्याप्रमाणे कमलपत्र पाण्यात राहूनही ओले होत नाही, त्याचप्रमाणे शरीरही पापकर्माच्या कल्मषाच्या अधीनच राहते. श्री श्री भगवत गीतेमध्ये भगवत गीतेमध्ये भगवंत सांगतात की मयी सर्वानी कर्मणी संन्यस्य, सर्व कर्मे मला श्रीकृष्णांना समर्पित कर. एकंदरीत निष्कर्ष असा की मनुष्य कृष्ण भावना रहित आहे, तो भौतिक शरीर आहे आणि इंद्रियांच्या संकल्पनेवर आधारित कर्म करतो. परंतु कृष्ण भावनाभावित मनुष्य आपले शरीर म्हणजे श्रीकृष्णाची संपत्ती असल्यामुळे ते श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये उपयोगात आणले पाहिजे या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन कर्म करतो. योगीजन आसक्तीचा त्याग करून शरीर, मन, बुद्धी आणि इंद्रियांनी सुद्धा केवळ शुद्ध करण्यासाठी कर्म करतात. तात्पर्य असे, जेव्हा मनुष्य श्रीकृष्णाच्या इंद्रियाच्या संतुष्टीप्रीत्यर्थ कृष्ण भावनायुक्त कर्म करतो तेव्हा त्याचे शरीर, मन, बुद्धी किंवा इंद्रियाद्वारे केलेले कोणतेही कर्म भौतिक कल्मषापासून शुद्ध होते. कृष्ण भावनाभावित मनुष्याने केलेल्या कर्मापासून कोणतेही भौतिक फल निर्माण होत नाही. म्हणून शुद्ध कर्मे, ज्यांना सामान्यतः सदाचार म्हटले जाते, ती कर्मे कृष्ण भावनाभावित झाल्याने सहजपणे करता येतात. श्री शील रूप गोस्वामी आपल्या भक्ती सामृत सिंधूमध्ये याबद्दल पुढील प्रमाणे सांगतात. आपल्या शरीर, मन, बुद्धी आणि वाणीने कृष्ण भावनाभावित मनुष्य श्रीकृष्णाच्या सेवेप्रीत्यर्थ कर्म करणारा या भौतिक जगतात जरी तथाकथित संसारिक कर्मे करीत असला तरी तो मुक्तच असतो. त्याला मिथ्या अहंकार नसतो, कारण आपण म्हणजे हे शरीर नाही, तसेच आपल्या देहावर स्वामित्व नाही हे तो निश्चितपणे जाणतो. तो जाणतो की शरीर आपले नाही, तो स्वतः तसेच त्याचा देह सुद्धा श्रीकृष्णाच्याच मालकीचा असतो. जेव्हा तो शरीर, मन, बुद्धी, वाचा, जीवन संपत्ती इत्यादी गोष्टीद्वारे निर्मित आपल्याकडील सर्व वस्तू श्रीकृष्णाच्या सेवेत समर्पित करतो तेव्हा तो तत्काळ श्रीकृष्णाशी संबंधित होतो. तो श्रीकृष्णाशी अभिन्न आणि देहात्म बुद्धी निर्माण करणाऱ्या मिथ्या अहंकारापासून मुक्त होतो. हीच कृष्ण भावनेची पूर्णावस्था आहे. निष्ठेने भक्ती करणारा जीव अढळ शांतता प्राप्त करतो, कारण तो आपल्या सर्व कर्माची फळे मला अर्पण करतो. परंतु जो भगवंताशी संबंधित नाही आणि जो आपल्या श्रमामुळे निर्माण होणाऱ्या कर्मफलाचा लोभी आहे तो बद्ध होतो. तात्पर्य असे, कृष्ण भावनाभावित मनुष्य, देहात्म बुद्धी असणारा मनुष्य यातील भेद हाच आहे की कृष्ण भावनाभावित मनुष्य श्रीकृष्णावर आसक्त असतो, तर देहात्म बुद्धी असणारा मनुष्य आपल्या कर्मफलावर आसक्त असतो. जो व्यक्ती श्रीकृष्णावर आसक्त आहे आणि केवळ श्रीकृष्णाप्रीत्यर्थच कर्म करीत आहे तो निश्चितच मुक्ता मुक्त आत्मा आहे आणि त्याला आपल्या कर्मफलाबद्दल मुळीच चिंता नसते. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की परम सत्याच्या ज्ञानाच्या अभावी म्हणजेच द्वंद्व भावामध्ये केलेले कर्म हेच मनुष्याच्या कर्मफलावरील आसक्तीचे कारण बनते. भगवान श्रीकृष्ण हेच परम सत्य आहेत.
कृष्ण भावनेमध्ये द्वंद्व नसते. अस्तित्वातील सर्व वस्तू श्रीकृष्णाच्या शक्तीमुळे निर्माण होतात आणि श्रीकृष्ण हे सर्व मंगलमय आहेत. म्हणून कृष्ण भावनाभावित कर्मे ब्रह्मस्तरावरील असतात, तसेच ती दिव्य असतात आणि त्यांना भौतिक कर्मफल नसते. यास्तव कृष्ण भावनाभावित मनुष्याला शांती प्राप्त होते, परंतु इंद्रिय तृप्तीकरता जो लाभगणी लाभगणतीत गुंतलेला आहे त्याला अशी शांती प्राप्त होऊ शकत नाही. श्रीकृष्णाव्यतिरिक्त इतर कशाचे अस्तित्व नाही याचा साक्षात्कार होणे हाच निर्भयता व शांतीचा स्तर आहे आणि हेच कृष्ण भावनेचे रहस्य आहे. जेव्हा देहधारी जीव आपली प्रकृती संयमित करतो आणि मनाद्वारे सर्व कर्माचा त्याग करतो तेव्हा तो कर्म न करता तसेच कर्म न करिता नऊ द्वारे असलेल्या या नगरात भौतिक शरीर सुखाने राहतो. तात्पर्य असे, देहधारी जीव हा नऊ द्वारे असलेल्या नगरात राहतो. देहाची किंवा देहरूपी नगराची कर्मे प्रकृतीच्या विशिष्ट गुणाद्वारे आपोआपच केलेली केली जातात. जीव जरी शरीर अवस्थेमुळे प्रभावित होत असला तरी त्याची इच्छा असल्यास तो त्या शरीरावस्थेच्याही पलीकडे जाऊ शकतो. आपल्या श्रेष्ठ प्रकृतीचे विस्मरण झाल्यामुळे तो भौतिक देहाशी तादात्म्य करतो आणि म्हणूनच तो दुःख भोगतो. कृष्ण भावनेद्वारे तो आपले मूळ स्वरूप जागृत करून देहातून मुक्त होऊ शकतो. त्यामुळे मनुष्य जेव्हा कृष्ण भावनेचा अंगीकार करतो तेव्हा तो शारीरिक क्रियापासून पूर्णतया अलिप्त होतो. अशा संयमित जीवनामध्ये जेव्हा त्याच्या विचारामध्ये परिवर्तन येते तेव्हा तो नऊ द्वारो द्वारे असलेल्या नगरात सुखाने राहतो. ही नऊ द्वारे पुढीलप्रमाणे आहेत. जीवाच्या शरीरामध्ये निवास करणारे भगवंत हे संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व जीवाचे नियंत्रक आहे. शरीराला नऊ दारे असतात. दोन नेत्र, दोन नाकपुड्या, दोन कान, एक मुख, एक गुद्द आणि एक उपस्थ्य. जीव आपल्या बद्धावस्थेमध्ये शरीराशी तादात्म्य करतो, परंतु जेव्हा तो अंतर्यामी भगवंताशी तादात्म्य करतो तेव्हा तो शरीरामध्ये असूनही भगवंताप्रमाणेच मुक्त असतो. म्हणूनच कृष्ण भावनाभावित मनुष्य भौतिक शरीराच्या बाह्य तसेच आंतरिक या दोन्ही प्रकारच्या क्रियापासून मुक्त असतो. देहरूपी नगराचा स्वामी देहधारी जीव हा कर्माची निर्मिती करीत नाही, तसेच तो लोकांना कार्य करण्यास प्रवृत्तही करीत नाही किंवा कर्मफलेही निर्माण करीत नाही. हे सर्व कार्य प्राकृतिक गुणाद्वारे केले जाते. तात्पर्य असे, सातव्या अध्यायात सांगितले जाईल की जीव ही भगवंताची एक प्रकारची शक्ती किंवा प्रकृती आहे आणि भगवंताच्या अपरा किंवा कनिष्ठ प्रकृतीपासून भिन्न आहेत. कोणत्या तरी कारणास्तव परा प्रकृतीरूप जीव अनादिकालापासून भौतिक प्रकृतीशी संबंधित आहे.
जीवाने प्राप्त केलेले तात्पुरते शरीर किंवा भौतिक निवासस्थान हे विविध प्रकारच्या कर्माचे तसेच त्यापासून प्राप्त होणाऱ्या कर्मफलाचे कारण ठरते. अशा बद्धावस्थेत राहिल्याने जीव अज्ञानामुळे स्वतःच्या शरीराशी तादात्म्य करून शरीराच्या कर्माचे फळ भोगतो. अनादी कालापासून प्राप्त केलेले अज्ञान हे शरीराच्या दुःख क्लेशांना कारणीभूत असते. ज्या क्षणी जीव शारीरिक कर्मापासून अलिप्त होतो त्या क्षणी तो कर्मफलातूनही मुक्त होतो. जोपर्यंत तो देहरूपी नगरात असतो तोपर्यंत तो या देहाचा स्वामी असल्यासारखा वाटतो, परंतु वस्तुतः तो देहाच्या कर्माच्या आणि कर्मफलाचा स्वामीही नसतो किंवा नियंत्रकही नसतो. तो तर केवळ भवसागराच्या मध्यावर अस्तित्वासाठी संघर्ष करीत असतो. भवसागराच्या लाटा त्याला इतस्तत भिरकावीत असतात आणि त्या लाटांवर जीवाचे मुळीच नियंत्रण नसते. जीवासाठी यावर उत्तम उपाय म्हणजे त्याने दिव्य कृष्ण भावनेच्या साह्याने पाण्याबाहेर येणे होय. केवळ ही दिव्य कृष्ण भावनाच त्याचे भ्रमापासून रक्षण करेल. ही होती भगवद्गीतेच्या अध्यायातील उर्वरित कथा. आपण पुढील भागामध्ये पाहूयात. तुम्हाला हा अध्याय कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच भक्तिमय वाचनासाठी माझ्या Param Bhakti Sagar चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. यामुळे माझा पुढचा अध्याय तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. धन्यवाद. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.